मित्रांनो, स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं. 0 subscribe पासून YouTube channel कसा Grow करावा, काही टिप्स आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, प्रत्येक मोठा यूट्यूबर एक काळी शून्य असतो. व्ह्यूज ना सबस्क्रायबर, फक्त एक स्वप्न, स्वतःचं नाव बनवायचं. आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही 0 सबस्क्राईब असताना तुमचं चॅनल कसं Grow करायचं, तेही फेक ट्रिक शिवाय, फक्त खरं काम करणाऱ्या टिप्ससाठी. टिप्स नंबर 1, सुरुवात करा. परफेक्ट वेळ कधी येत नाही. सगळ्यात पहिलं पाऊल म्हणजे सुरुवात करणं. खूप लोक म्हणतात कॅमेरा नाही, माईक नाही, सेटअप नाही. अरे भाऊ, हे सगळं बहाणे आहेत. मोबाईलमधून सुरुवात करा. नैसर्गिकरित्या प्रकाश व्हिडिओ शूट करा. सुरुवातीला परफेक्ट होणं गरजेचं नाही, फक्त कॉन्सिस्टन्सी ठेवा. लक्षात ठेवा, पहिला व्हिडिओ नेहमी वाईट असतो, पण तोच तुम्हाला शिकवतो. पहिला व्हिडिओ नसेल तर 100वा कधीच येणार नाही. सेकंड टिप्स आहे, विषय निवडा जो तुम्हाला खरोखर आवडतो. यूट्यूबवर सर्व विषय चालतात, पण जो विषय तुम्हाला आवडतो तो निवडा, कारण जेव्हा आवडीतून काम करता येतं, थकवा वाटत नाही. तुम्ही व्लॉग, एज्युकेशन, मोटिवेशन, फनी काहीही करू शकता, पण एकाच विषयात नियमित राहा. तिसरा म्हणजे व्हिडिओची गुणवत्ता वाढवा. सुरुवातीला जरी मोबाईल वापरत असाल तरी थोडं थोडं सुधारत जा. आवाज स्पष्ट ठेवा, बॅकग्राऊंड स्वच्छ ठेवा आणि थंबनेल आकर्षक बनवा. लोक सर्वप्रथम थंबनेल आणि टायटल पाहतात, ते तुमचं पहिले इम्प्रेशन असू शकतं. थोडा वेळ थंबनेलवर घाला, कारण क्लिक तिथूनच मिळतो. चौथा आहे कॉन्सिस्टन्सी आणि पेशन्स. सगळ्यात महत्वाचं कॉन्सिस्टन्सी. YouTube हा एक मॅरेथॉन आहे, रेस नाही. 2-3 व्हिडिओ टाकून परिणाम मिळणार नाही, म्हणून थांबू नका. कधी कधी यूट्यूबला तुमचं कॉन्टेंट ओळखायला वेळ लागतो. दर आठवड्यात किमान 2 ते 3 व्हिडिओ टाकाच. अल्गोरिदम तुमचं नाव लक्षात ठेवेल. पाचवा आहे, ऑडियन्स सोबत कनेक्शन ठेवा. कमेंटला रिप्लाय द्या, व्ह्यूचं नाव घ्या, त्यांच्याशी बोलण्यासारखं बोला. लक्षात ठेवा, सबस्क्राईब म्हणजे फक्त नंबर नाही, ते लोक आहेत जे तुमच्यावर विश्वास ठेवतात. तेव्हा तुम्ही त्यांचं ऐकता, तेव्हाच ते तुमचं सपोर्ट करतात.
सहावं आहे, शिकत राहा, सुधारत राहा. प्रत्येक व्हिडिओ नंतर अनालाइज करा, काय जमलं, काय नाही जमलं. दुसऱ्यांचे व्हिडिओ पहा, कॉपी करू नका, इन्स्पिरेशन घ्या. एडिटिंग, लाइटिंग, व्हॉइस ओव्हर हळूहळू सगळं जमून येईल. महत्वाचं म्हणजे हार मानू नका. मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक मोठा क्रिएटर शून्यापासूनच करतो. जर तुम्ही आज पाऊल पुढे टाकलं तर उद्या 1000 लोक तुम्हाला पाहतील. चॅनल ग्रो करणं अवघड नाही, फक्त सातत्य आणि संयम हवा आहे. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, कारण अशाच व्हिडिओनी तुमचा YouTube प्रवास सोपा होईल.